Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
ड्रोनच्या सहाय्याने लावला गांजाच्या शेतीचा शोध. शिरपूर तालुक्यात आढळली गांजाची शेती. पहिल्यांदाच या प्रकरणी केली चार आरोपींना अटक. गांजा या अंमली पदार्थाच्या शेतीचा विषय धुळे जिल्ह्यात नेहमीच गाजतोय. विशेषतः शिरपूर तालुक्यात इतर पिकांमध्ये चोरट्या पद्धतीने गांजाची शेती केली जाते. जिल्हा पोलीस प्रशासनाने शिरपूर तालुक्यातील सांगवी पोलीस ठाण्याअंतर्गत लाकड्या हनुमान आणि रोहिणी या गावांच्या परिसरात ड्रोनच्या सहाय्याने पाहणी केली. त्यात कापूस आणि तुरीच्या पिकांमध्ये चोरट्या पद्धतीने गांजाची शेती केली जात असल्याचे आढळून आले. गांजा शेतीचे अखंड पट्टे लावल्याचेही दिसून आले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्वतः या ठिकाणी जाऊन पाहणी केली. याबाबत ते म्हणाले.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावना पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी येथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.
शिरपूर तालुक्यात यापूर्वीही गांजाची शेती आढळून आली, परंतु आरोपी निष्पन्न होत नव्हते. यावेळी पोलीस प्रशासनाने पहिल्यांदा आरोपी निष्पन्न केले, त्यांना ताब्यात घेतले आणि मग चोरट्या पद्धतीने होणारी गांजाची शेती शोधून काढली. या चारही जणांविरुद्ध कारवाई करण्यात आली असून ड्रोनच्या सहाय्याने आणखी काही परिसर तपासण्यात येत आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.